नमस्कार मंडळी, तुम्ही इथं पाहू शकता हे माझे पटीदार आहेत रवी भाऊ इंगोले. भाऊ राम राम.
राम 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 राम.
तर इथं यांची म्हणजे तूर होती पहा, रबी तूर जी आहे ती रबी तूर इथं धसकट तुम्ही पाहू शकता. अर्धा एकरी जागा होती, मी नेहमी तुम्हाला सांगत आलेलो आहो. आणि या जागेत यांना किती क्विंटल तूर झाली?
चार क्विंटल.
रब्बी तूर, बरोबर आहे.
हो.
बियाणं कुठून आणलं होतं तुम्ही? वाशिम जिल्ह्यातून.
मग हो, ते मंगळूरच्या पलीकडून ते गाव.
हा, तर तिथून आणलं होतं. काय किलो बियाणं तुम्ही आणलं होतं?
तीनशे रुपये किलो.
बरं, तर तुमची आता हे जे अर्धा एकर जमीन आहे म्हणता, जागा आहे समजा, तर या जागेत किती ॲव्हरेज आला?
हो. चार क्विंटलचा.
चार क्विंटलचा ॲव्हरेज आला. बरं, काय काय वेगळं करायचं काम पडलं या रब्बी तुरीला? म्हणजे बाकी आपली जी जनरल तूर असते खरीपातली, त्याच्यापेक्षा काय वेगळं करायचं काम पडलं?
हो. वेगळं करायचं काहीच काम नाही पडलेलं, फक्त हिचं काय झालेलं आहे, आपण पेरले पहिल्यांदा खत दिलं,
हम्म हम्म
खत पेरलं आणि त्याच्यानंतर बियाणं लागलं मशीननं. बियाणं म्हणजे शानदार निघालं, चार चार बोटावर चार चार बोटावर चार सहा इंचावर असे बियाणं निघालं.
मग हे जे आता इथे फुटवे दिसत आहे हे असेच आहे का जमिनीपासूनच आहे का?
हो हो हो, जमिनीपासून.
जमिनीपासून आहे नाही का? हा, पुढं.
आणि मशीननं लावल्यावर पाणी दिलं, आपण पिंकरचं पाणी दिलं.
हम्म हम्म हम्म
पाणी दिल्याच्या नंतर ते पाचव्या सहाव्या दिवशी तूर निघाली.
हो.
दहा बारा दिवसांनी डवरणी केली.
हम्म हम्म हम्म
डवरणी केल्यावर तिले निंदन,
हो.
तिले फवारण्या, सुरुवातीला कॅम्प्युटरची फवारणी काढल्या दोन, त्याच्यानंतर नऊ अकरांच्या काढल्या दोन.
हम्म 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 ॲग्रीपॉवरचं काही वापरलं होतं का?
अमृत वापरलं होतं ना, वाढ नाही होय म्हणून, लय मोठा फरक.
वाढ होई नाही म्हणून फरक पडला का मग? हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर जेव्हा तूर कया फुलावर आली त्या वक्ती मग मालकानं आमच्यावाल्या कोराजन आणून दिलं होतं.
हो. हम्म हम्म
कोराजनच्या मग दोन फवारण्या काढल्या.
हम्म बरं, तर मग ॲव्हरेज किती आला ॲक्च्युअल?
हे चार क्विंटल आहे, याचे एकवीस तास आहे.
एकवीस तास आहे, म्हणजे अर्धा एकर जवळपास.
अर्धा एकराला कमीच येते, एकवीस तास म्हणलं.
हो. बियाणं किती टाकलं होतं मग एवढ्या जागेत?
याच्यातनी दहा किलो आणलं होतं, आठ किलो पडलं. एवढी जागा आपण बैलासाठी मक्का टाकला होता.
अच्छा, या जागेत मका टाकला ती नाही का,
हा, त्याच्या पडत होतं दहा किलो, पण एवढ्या जागेत मक्का टाकला त्याच्यानं मग ते राहून गेले ते.
राहून गेलं. बर, तर आता याला खतं कोणकोणते दिले ते?
याला खत दिलं तर दाणेदार युरिया आणि डी ए पी.
बरं.
पहिल्यांदा दहा सव्वीस पेरलं होतं आपण आधी.
हो, लागवडीच्या वेळेस. हम्म.
त्याच्यानंतर मग दाणेदार युरिया दुसरा डोस दिलता आपण आणि दहा डी ए पी.
बरं, आता ही तुमची जमीन आहे, हे जमीन म्हणजे कशी आहे, चांगली आहे, मध्यम आहे का हर हल भरकड आहे?
हो. नाही नाही लय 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 हलकी आहे. हिच्यातनी सहा इंचावरच मुरुम आहे, त्याच्याने पाणी जास्त मागत आहे.
हो हो, पाणी जास्त मागत आहे.
हम्म.
बरं, जर समजा शेतकऱ्यांना जर हे काळ्या जमिनीत टाकली तूर तर
जमीन चिबाड जमिनीतनी भारीची जमीन जर असली तर हे सहा ते सात पाण्यातच तूर येते.
सहा ते सात पाण्यात तूर येते.
हो, सहा पाण्यातच येते, पण सात पाणी धरून घ्या भरवण्याच्या टायमाला.
बरं बरं, तर मग बाकी तुरीला जसं फुलाच्या ताण द्यायला लागते तसं इले ताण वगैरे द्यायला लागते का?
नाही नाही, ताण नाही जमत इले. इले जास्तीत जास्त ताण दिला तर झाला पाच ना सहा दिवसाचा ताण.
हा, त्याच्यापेक्षा जास्त ताण नको, कारण उन्हाळ्यात येते म्हणून.
नाही नाही जमत नाही. हम्म, फुल गायना होती त्याची, फुल गायन.
बरोबर आहे, फुलगळण होते. बरं बरं, हे तुम तुम्ही तूर विकणार आहात का समजा, म्हणजे शेतकऱ्याला जर लागत असेल बियाणं?
हो, शेतकऱ्याला लागत असेल तर देऊ ना आपण बियाणं आहे.
बरं, शेतकऱ्याला बियाणं तुम्ही देऊ शकता.
हो.
ठीक आहे.
तर काय भाव ठेवले मग तुम्ही?
आता आम्ही जेव्हा आणली होती तेव्हा तीनशे रुपये किलो आणली होती, पण ते लय महाग होते.
हो हा बरोबर आहे, शेतकऱ्याचं मरण होतं.
तर आपण हा शेतकऱ्याचं मरण होते, आपण हे अडीचशे रुपये किलो देऊ शकतो.
बरं, अडीचशे रुपये किलो तुम्ही देऊ शकता.
हो,
एकरी किती किलो पडलं पाहिजे मग बियाणं तुमच्या हिशोबानं?
एकरी जर टाकतो म्हणलं तर सोळा किलो बियाणं पाहिजे ना या हिशोबात जर पाहिलं तर. हे अर्ध्या एकरात आठ किलो टाकलं ना आपण.
बरं, मग तुम्ही आता पुढच्या वर्षी लागवड करणार आहे, याच्यात काय बदल करणार आहात समजा?
याच्यातनी बदल आता बऱ्याच चुकी म्हणजे लक्षात नाही आल्या आहे. आपल्याला असं केलं असं असं होत होतं बा.
बरोबर, अशा चुकी लक्षात आल्या,
हा, चुकी लक्षात आला म्हणजे त्याच्या आता त्या हिशोबात हो बदल करून पुढच्या वर्षी दोन एक एकर टाकायची आणखी.
बदल करून. बरं, तर मग आता शेतकऱ्यांनी जर चांगल्या जमिनीत चांगली व्यवस्था केली तर एकरी कितीपर्यंत जाऊ शकते
एकरी नऊ दहाचा आवरेज येऊ शकते आरामात येते.
आरामात? बरं,
कमीत कमी नऊ तर कुठे गेलाच नाही.
हो का? तूर लाल आहे की पांढरी आहे?
लाल आहे, लाल आहे.
लाल रंगाची आहे.
हम्म
याची आमटी खाता येते का
हो बाबा आरामात. म्हणजे आमच्या म्हणजे सुरुवात झाली तेपासून तर शेवटपर्यंत आमच्या चालू ठेवल्या होत्या ना.
गावातले लोक?
गावातले लोक एकाले नाही येऊ दिले.
हो का? येटा येटा येतले?
येटायले तर एकच दुकट येते तर.
हो हो हो.
आता ते कसं आहे, तूर पाहिले येते, तूर पाहिले आल्यावर कोणाला म्हणता येत नाही ना, मुठभर शेंगा नेल्या तर.
हम्म. बर, तर अशा प्रकारचं तुम्ही पाहू शकता मंडळी, मधातल्या काळात मी हजर नसल्यामुळं.